शेती,
शिक्षण, राजकारण, क्रीडा,
मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत.
PraKat MahaRashtra.
नमस्कार, मी रोजिना मोनिये. प्रकट महाराष्ट्रमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आंबेडकरी बाप हे आंबेडकरी साहित्यातील एक मौलाचा दगड ठरणारे पुस्तक आहे. डॉक्टर प्रदीप आगलावे, सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत. समाजात परिवर्तन घडवून आणण्यासाठी आंबेडकरी बाप हे पुस्तक अत्यंत महत्त्वाचे असून आंबेडकरी साहित्यातील हे पुस्तक एक मौलाचा दगड ठरणार असल्याचे महाराष्ट्र राज्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र व साधने प्रकाशन समिती सदस्य सचिव ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत प्रदीप आगलावे. प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड, सुमेरू प्रकाशन, डोंबिवली यांच्या आंबेडकरी बाप पुस्तकाचा 60वा पुस्तक प्रकाशन सोहळा सर्वेश हॉल, डोंबिवली येथे ऐतिहासिक दस्तऐवज स्वरूपाचे प्रकाशन या स्वरूपात मुंबई मनपाचे नगर अभियंता महेंद्र उबाळे यांच्या शुभहस्ते पार पडला. अध्यक्षस्थानी प्राध्यापक प्रदीप आगलावे, सदस्य सचिव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समिती, महाराष्ट्र राज्य. प्रमुख पाहुणे म्हणून समाजभूषण केशव भोईर, साहित्यिक विचारवंत डी. टी. गायकवाड, दामोदर मोरे, तर दैनिक वृत्तरत्न सम्राटचे कार्यकारी संपादक कुणाल बबन कांबळे, प्रमुख वक्ते म्हणून सुप्रसिद्ध साहित्यिक विचारवंत भरत शिरसाट हे उपस्थित होते. या प्रसंगी समाजातील विविध स्तरावरील मान्यवर, पुस्तकप्रेमी, उपासक, उपासिका यांच्या उपस्थितीने सर्वेश हॉल खच्चून भरला होता. सूत्रसंचालन समाधान मोरे तर आभार प्रदर्शन प्राध्यापक संदेश शुक्राचार्य गायकवाड यांनी आपल्या ओघवत्या वाणीत केले. सदर प्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजकांनी अथक परिश्रम घेतले. आमचे प्रतिनिधी रवी कोतापकर सोबत दिनेश हुमणे, डोंबिवली.
कळव्यावरून आलेली आहे. मी पाली भाषेची विद्यार्थिनी आहे सरांची. सरांचा आग्रह होता की तुम्हीच माझं गीत गायला पाहिजे. मी काय मोठी गायिका नाही, आपण मला सांभाळून घ्याल अशी मी अपेक्षा करते आणि मी गीताला सुरुवात करते. कुंभारा परी तू भीमा, समाजाला घडविले. कुंभारा परी तू भीमा, समाजाला घडविले.
धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले.
त्यांच्याशी संपर्क साधून त्यांचं संपादन, आकलन, लेखन, पुनर्मुद्रण आणि त्याचं संशोधन करून ते पुस्तकाची रचना केलेली आहे. खरं तर या पुस्तकाबद्दल त्यांचं खरं तर मनापासून हार्दिक अभिनंदन आपण माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं खरं तर मी त्यांचं स्वागत करतो, कारण ते अतिशय योग्य दिशेला प्रवास करीत आहेत. म्हणजे आपण सर्वजण त्याच दिशेला चालू आहोत, परंतु प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड हे अतिशय योग्य दिशेला प्रवास करीत आहेत, म्हणून मला त्यांचं खरं तर मनापासून स्वागत करावं वाटतं. कारण मित्र, 29 जानेवारी 1939ला डॉक्टर बाबासाहेब.
यानंतर आपले ज्येष्ठ साहित्यिक दामोदर मोरे सरांच्या बाबतीत काय सांगावं ते आपल्याला माहीतच आहे. ते परिचयाचं काय, ते परिचय त्यांच्या वक्तृत्वाचं होणार आहे. तेव्हा एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी झाल्या पाहिजेत, दामोदर सरांसाठी.
शानदार कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर प्रदीप आगलावे यांच्या हस्ते या सुंदर पुस्तकाचं प्रकाशन झालं ते महेंद्र उबाळे, आयुष्यमान Keshav Bhoir, doctor D T. Gaikwad, Kunal Baban Kamble आणि ज्यांनी खणखणीत आवाजात आपलं वक्तव्य दिलं ते भरत शिरसाट, सभागृहातील अनेक मान्यवर, सर्वांचीच नावं घेणं शक्य नाही, त्यामुळे कुणाचंच राहिलं कुणाचं घेतलं हे योग्य नाही. मित्र, हा
जरा मागे बोलू नका प्लीज.
संत तुकारामाच्या भाषेत सांगायचं झालं तर आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही.
सुरुवातीला कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळे प्रत्येकाचं लक्ष असेल, आजचा रविवार आहे, आमच्या बहिणी फार दिसत आहेत, त्यांचे कार्यक्रम ऑलरेडी ठरलेले असतात, परंतु आजच्या सुगंधाताई गायकवाड साहेबांच्या एक प्रेमापोटी खरोखर या ठिकाणी आलेले आहात. मी जास्त वेळ घेणार नाही. माझा खरे ते गुरुवारी आहेत, मला शिक्षण महर्षी आणि समाजभूषण पुरस्कार हे मिळवण्याचे खरे शहराचा वाटा त्यांचा आहे, ते गुरुवारी आहेत. मीच गुरुवारी नाही तर माझा मुलगा हा सुद्धा त्यांचा विद्यार्थी आहे. मी त्यांना सर्वप्रथम आजच्या हे बाप आंबेडकरी बाप या बापावर मला एक गोष्ट आठवली. सिंधुताई सकपाळ या 7 वर्षाच्या असताना त्यांचं 10व्या वर्षी लग्न झालं. त्यांच्या पती हे 35 वर्षाचे होते. 35 वर्षाचे असताना त्यांना ते अगटगंब असे ग्रस्त त्यांच्या पदरी पडले आणि त्या 20व्या वर्षी त्यांचं गर्भधारणा झाली. आणि त्या काळामध्ये त्या माऊलीला त्याच्या पतीने गाईच्या गोठ्यामध्ये मारत झोडत घेऊन गेले. आणि तो प्रसंग मी तेव्हा पाहिलं, तेव्हा ऐकलं, चंदूताईचं एक मी वक्तव्य वाचलं आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की एक गाय, त्या गायीने त्या मातेला आपल्या पायाखाली वाचवलं. आणि दुसऱ्या गायीला ती सांगत होती की त्या बाळाला वाचवा, मी त्या आईला वाचवतो. त्याचप्रमाणे आदरणीय शुक्राचार्य गायकवाड साहेबांनी बाप या शब्दाचा अर्थ असा आहे, इथे किती लोक असे आहेत की त्यांना मुली आहेत तरी हात वर करा, मुली ज्यांना असतील तरी हात वर करा. बहुसंख्य लोक की ज्यांना मुली आहेत.
ज्यांच्यामुळे मला बुद्ध कळाले, कबीर समजले, शिवशाहू ते तुमचे आमचे एकमेव दिग्विजय नेते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करतो. कारण तो महामानव झिजला नसता तर हा देह सजला नसता. कोणत्या तरी पाटलाच्या, देशमुखांच्या, शिंदेच्या, पवारांच्या किंवा फडणवीसांच्या पुतळ्यावर चाकरी करत करत कुजला असता आणि एक दिवस विजला असता. परंतु त्या महामानवाने उभे आयुष्य झिजवले, तुम्हाला आणि मला घडवले. त्यामुळे अंधांना डोळे लाभले, रुढ्यांना हात मिळाले, पांगळे पळू लागले आणि माझ्यासारखे मुके घडाघडा बोलू लागले. रमाई, भीमाई, जिजाई सर्व महामातांना नतमस्तक होऊन जय भीम करतो. समोर बसलेले शुक्राचार्य गायकवाडांवर प्रेम करणारे आणि मंचावर बसलेल्या लोकांना जय भीम करतो. दामोदर मोरेंची मला एक कविता आठवते, त्यांनी मला आम्हाला सम्राटवर केलेली. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, और उससे बनी हुई बारूद को सम्राट कहते हैं. ते सम्राटच्या वाचनगणामध्ये गायले. सुगंधाने विसरायचं नसतं मी फुलामुळे आहे, सुगंधाने विसरायचं नसतं मी फुलामुळे आहे, फुलाने विसरायचं नसतं मी फांदीमुळे आहे, फांदीने विसरायचं नसतं मी खोडामुळे आहे, खोडाने विसरायचं नसतं मी जमिनीमुळे आहे. तुम्ही, आम्ही, आपण विसरायचं नसतं आपण बाबासाहेब. ते काल काय आठवले साहेबांचा कार्यक्रम झाला ना, तर माझ्या तोंडात सारख्या कविताच निघतात. काल आमचा सम्राटचा 23वा वर्धापन दिन होता, तर त्या कार्यक्रमातच होतो का मी 5-6 दिवस शुक्राचार्य गायकवाड साहेबांना पण बोललो मी येणार नाही तुमच्या कार्यक्रमाला. काल आमच्या इथे शिंदे साहेब बसलेले आहेत, ते बोलले उद्या येणार ना गायकवाड साहेबांच्या कार्यक्रमाला? मी बोललो नाही येणार. ते माझ्या कार्यक्रमाला आले, मी नाही त्यांच्या कार्यक्रमाला नाही येणार. पण हा गमतीचा भाग, त्यांनी आता हे 60वं पुस्तक आहे, पुढे 160 झाले तरी आम्ही येणार.
त्यांना आवडो न आवडो, खाली बसो किंवा आम्ही दारात बसो, पण गायकवाड साहेब तुमच्या पुस्तकाच्या प्रकाशनाला आम्ही येणार. तर ह्याच्यात लेखक वाचतो: यशवंत मनोहर जवी पवार, प्रदीप आगलावे, उषा काळे, BD Jadhav, Damodar More, Deepshree Mane Balkhande, Sitaram Gaikwad, Suresh Sable, Vidya Borzare, Vitthal Shinde, Surendra Shinde, प्राचार्य रमेश जाधव, प्रदीप जाधव, धम्मकिरण चन्ने, सुनील पवार. नाही नाही, हे सगळे सम्राटचे लेखक आहेत. शुक्राचार्य गायकवाड सरांनी मला रॉयल्टी द्यायला पाहिजे. आता काळे मॅडम इथे हात दाखवत आहेत. अहो, तुमची गरज होती. 2 दिवसापूर्वी मला इकॉनॉमिक्सवर प्रश्न मिळत होते, मी काळे सरांना फोन करत होतो, त्यांनी फोन उचलला नाही. वडिलांचं महत्व किती असतं हे मला वडील गेल्यानंतर जास्त कळालं. सगळे बोलतात तुम्हाला मदत करतो, तुमच्या बरोबर आहे, पण असं काही नसतं. तुम्ही तुमचेच असता, तुम्हाला कोणी मदत करत नाही. वरून बोलतात पण मदत कोणी करत नाही. तुमचं बॅटल तुम्हाला स्वतःलाच खेळायचं. हा मित्र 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 खूप आहेत आता, म्हणजे शुक्राचार्य गायकवाड सर माझे मित्र आहेत, एवढे मित्र की त्यांना नाही आवडलं ना ते फटकन मला फोन करतात, हे आम्हाला आवडलं नाही आणि हे आवडलं तर आवडलं. मी त्यांना त्याच्यासाठी मानतो. आता पण बघा सगळ्यात जास्त मान ते हलवतात.
माझ्या प्रेमापोटी आलात त्याबद्दल धन्यवाद देतो. आमच्या चावडे गावचे पण काही मंडळी आलेली आहेत, गोरसे गावचे आलेले आहेत, बरीच तिकडची मंडळी आमची बहिणी आलेली आहेत, संगीता आमची बऱ्याच मंडळी नाव घेतली होऊन सगळ्यांनी सगळ्या आपल्या जिल्ह्यातली माणसं आलेली आहेत, जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातली माणसं आलेली आहेत आणि यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आल्याबद्दल मी तुम्हाला विनंती करेन, आपण रविवारी काय आणतो काय खातो माहिती आहे आपल्याला, पण आपल्या खिशाला चहा ठेवून तुम्ही हे पुस्तक घेऊन जा आणि आपल्या नातवांना, आपल्या मुलांना, आपल्या सुनांना, आपल्या आईवडिलांना ते वाचून दाखवा. यासाठी 400 रुपये माझ्यासाठी नाही तर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसाठी 400 रुपये खर्च करा आणि पुस्तक घेऊन जा अशी मी विनंती करणार आहे. आणि माझं भाषण थांबवतो. सर्वांचे एकदा आभार मानतो आणि थांबतो. या ठिकाणी आमचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, किती बोलावं त्यांना मी सांगणार नाही, समजून बोलावं असं त्यांना सांगणार आहे. आणि यासाठी आगलावे तुम्ही उशिरा आलात, का उशिरा आलात तुम्हाला माहिती आहे, पण लोकांना उशीर होणार नाही, पोटाला मिळायला पाहिजे. अंगठी सोन्याची बोटाला. आगलावे सरांना विनंती करतो की आपण अध्यक्ष भाषण संपवावं करावं असे सर्वांच्या वतीनं मी विनंती करतो आहे. धन्यवाद. जय भीम. साधू साधू साधू.
ते नातं बाबासाहेबांमुळे मला माहीत झालं.
आणि म्हणून या ठिकाणी एका बापानं आपल्या मुलाकडून 18 वर्षी कादंबरी लिहून घेतली. 12 डिसेंबर 1978ला कादंबरी लेखन सुरू झालं. 16 जानेवारी 1979ला कादंबरी लिहून संपवली. तो मुलगा लिहायचा, कादंबरी लिहायचा आणि बापाला वाचून दाखवा. आणि बापाचा आदेश होता की तू कादंबरी लिही आणि मला तू वाचून दाखवलं पाहिजे. अशा प्रकारे केवळ 36 दिवसामध्ये एका बापानं एका मुलाकडून कादंबरी लिहून घेतली. असाही बाप लक्षात घ्या. आणि ज्यांचा उल्लेख मोरे साहेबांनी केला, माननीय भरत शिरसाट यांनी केला की माझं पूर्ण बालपण गांधी आश्रममध्ये, सेवाग्राम वर्धा जिल्ह्यातल्या सेवाग्राम आश्रममध्ये तिथे जो आश्रम आहे त्या आश्रमात गेला, त्याचे प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी डॉक्टर तेजस्विनी भगत आहेत. उभ्या राहा मॅडम, त्या आहेत, त्या सुद्धा सेवाग्रामच्या आहेत, त्या आता ठाण्याला त्या डॉक्टर आहेत. आणि मी आश्रमामध्ये वाढलो, गांधी आश्रमामध्ये एका ब्राह्मण कुटुंबात वाढलो, लक्षात घ्या. बापूकुटीच्या बाजूला मी राहायचं, पण मी तिथे खाली म्हणजे प्रार्थना जायचं, सगळ्या तिथल्या ऍक्टिव्हिटी भाग घ्यायचा. पण माझ्या बापामुळे मात्र मी गांधीवादी बनू शकलो नाही, आंबेडकरवादी बनलो. त्याचं श्रेय हे माझ्या बापाला आहे. ही गोष्ट तेवढीच महत्वाची आहे.
PraKat MahaRashtraला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?